उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थाचं सेवन करणं अतिशय गरजेचं असतं आणि असाच एक पदार्थ आहे तो म्हणजे पियुष. हा सुद्धा शरीराला अतिशय थंडावा देणारा पदार्थ आहे. घरच्याच साहित्यामध्ये आणि तेही काही पूर्वतयारी न करता हा झटपट होणारा पदार्थ आहे. जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे श्रीखंड घ्यायचं आहे. आता हे श्रीखंड मी घरीच बनवलेलं आहे. जर तुम्हाला श्रीखंडाची रेसिपी बघायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती दिलेली आहे, जाऊन ती नक्की बघा. आता श्रीखंड घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा जी आपली खडीसाखर आहे त्याचं मी बारीकशी पूड करून घेतली आणि ती मी एक चमचा घेतलेली आहे, कारण श्रीखंड आपलं थोडंफारसं गोड असतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण किंवा गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी जायफळ, वेलची आणि थोडी खडीसाखर ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि त्याचा मी इथे एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर मी एक ते दोन चमचे पाणी घेतलं आणि त्यामध्ये सात ते आठ केशर थोडे भिजत ठेवले होते. आता केशर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे ताकाचा वापर करायचा आहे, पण ताक इथे आपल्याला साधंवालं ताक हवं आहे, मसालेवाले ताक घ्यायचं नाही आहे. तुम्ही बाजारातून साधंवालं ताक आणलं तरीही चालेल किंवा घरच्या घरी दही आणि पाणी मिक्स करून जरी घेतलं तरीही हे चालेल, पण आपल्याला हे साधंवाले घ्यायचं आहे, त्यामध्ये कोणताही मसाला ॲड करायचा नाही आहे. आता आपण हे मी घरीच बनवलेलं ताक आहे. दोन ते तीन चमचे दही घेतलं आहे आणि एक ग्लासभर थंड पाणी घेतलं आहे आणि त्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी एक ग्लास ताक घेतलेला आहे, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. दोन ते तीन बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. जर तुम्हाला अजून ड्रायफ्रूट ॲड करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता, पण श्रीखंडामध्येच आधी पिस्ता, काजू, बदाम असल्या कारणामुळे मी त्यामध्ये अजून काही ड्रायफ्रूट ॲड केलेले नाही. आणि या सर्वच गोष्टी आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. तयार झालं अगदी सोप्या पद्धतीचं आणि अगदी झटपट होणारं असं थंडगार पियुष. अहो, मी ही रेसिपी उन्हाळ्यामध्ये तर व्हायलाच पाहिजे. लहान असतील की मोठे सर्वांना ही रेसिपी नक्की आवडेल. सांगितल्या पद्धतीनुसार ही एकदा रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपी आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीज लगेच बघायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि थंड थंडगार रेसिपीसोबत. धन्यवाद.